नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मला माहिती असा खूप दिवसांनी व्हिडिओ पडता, कारण की काही दिवसांमध्ये व्हिडिओ घेऊन मिळालोच नाही. बरीचशी कामं होती, बाहेर जाऊन मिळालाच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ घेऊन भेटलो नाही. पण आता येऊ मस्त व्हिडिओ असतो तुमच्यासाठी खास. तर आम्ही चाललो आता एका रिसॉर्टला. एकदम मस्त रिसॉर्ट असा, गावच्यासारखं रिसॉर्ट असा. तर आता तयारी करता, बाबूची तयारी झाली आहे. कोकणची टी शर्ट बाबूने मस्त घातल्या असा आणि हैसर दुर्वाची तयारी झाली असा. तर आता आम्ही तयारी केलं आणि आता आम्ही निघतो. आता पुढे पनवेलला दुसरं मित्र भेटतलो, माझं शाळेतलो आणि कॉलेजमधलो मित्र भेटतलो. जवळपास आम्ही 5-6 वर्षांनी भेटतलो आता. तर त्याका सांगलं की चल आता आपण जाऊया, कारण की त्याका बरेच दिवस फोन करत होतो काहीतरी जावचा जावचा, तर म्हटलं चल आपण जाऊया. तर त्याची फॅमिली आणि आमची फॅमिली आम्ही चाललो एका मस्तपैकी छानशा रिसॉर्टला. तर चला आता आपण रिसॉर्ट मध्ये जाऊया आणि बघूया की आपण या गावच्या रिसॉर्टमध्ये, त्याचं नाव पण गावच्यासारखाच असा, तर त्या रिसॉर्टमध्ये काय काय बघू भेटतात. तर चला आता पहिलो प्रवास चालू करूया आणि मग पोचूया. खूप लेट झालो असा. ॲक्च्युली आमका निघूचा होता 8 वाजता, पण आता 8:45 झाले असं. तर आता बघूया किती वाजतात पुढे जाऊ. 11 वाजता तो चेक इन टाईम असा, पण हैसून आमका 2.5 तासाचो ट्रॅव्हलिंग टाईम दाखवता. तर बघूया आता किती ट्रॅफिक भेटता, रस्तो कसो असा. तर चला आमच्याबरोबर रिसॉर्टला. हां, तर चला मंडळी, आम्ही शहापूरला आटगावमध्ये Hidden Village मध्ये पोचलो. यो गेट असा, आता आतमध्ये जाऊया. मागे आतली परिस्थिती दाखवते. मस्त निसर्ग असा. आणि ह्यो माझा मित्र दुर्वा, वहिनी आणि चला रुद्र, चला आत. तर मंडळी, हैसर आतमध्ये गेल्यानंतर मस्त तुमका पाणी वाहताना दिसता. ह्यो ब्रिज असा लाकडाचो साकव. आणि आता हैसून आतमध्ये जाऊया, बघूया. मस्त एकदम गावच्यासारखं वातावरण.
चला एंट्री करूया पहिली. चला मंडळी, आम्ही चाललो जेवक. बदक ये सांग, ये जेवायला ये सांग. तू गेला त्याच्यावर. तर मंडळी, मस्तपैकी व्हेज आणि नॉनव्हेजवर ताव मारल्यावर आम्ही हैसर आउटडोअर गेममध्ये खेळू केलो. हैसर लहान मुलांसाठी खूप सारे खेळ असतात, त्याच्यावर आता मोठे खेळतो आम्ही मस्तपैकी. घसरगुंडी, सिसॉ, त्याच्यानंतर झोपाळो, बरेच खेळ असतात आणि गर्दी नसल्यामुळे मस्तपैकी बारको एन्जॉय करता. आता ह्या खेळून झाल्यानंतर आपण पुढे जातलो, आराम करतलो आणि संध्याकाळचो नाश्तो असतलो हायटी, तर ती हायटी घेऊया. पहिल्या ब्रिजवरसून जाऊया, थंयसर वॉटरफॉल बघूक भेटता. रान आहे सगळं रे. तर चला मंडळी, आम्ही मस्तपैकी या धबधब्यात आंघोळी केलो आणि आता नाश्ता करूक चाललो. झाडांमुळे सगळी सावली असतात. आता संध्याकाळचे 5 वाजले असतात, पण तुमका वाटतं 6, 6:30 वाजले असतात, कारण की झाडांमुळे पूर्ण सावली असा आहे सर. तर मस्त एकदम गावच्यासारखं वातावरण असा. सूर्य दिसलोच नाही आणि सगळी घरांची डिझाईन अशी वारली पद्धतीमध्ये केल्याने असा. तर आता संध्याकाळचे हायटी नाश्ता करूक जाऊया. हैसर बदका असत बारक्या पोरांका, एक एक काय काय ससे बदका, त्याच्यानंतर अजून कोंबडे बिंबडे बऱ्याच प्रकारचे काय काय असत. लव बर्ड्स, लव बर्ड्स, त्याच्यानंतर ससे असत. हे बघ ससे. आणि ह्याच्या आतमध्ये आहे सर जेवण्यासाठी जागा, खाण्यासाठी जागा अशी असा. Hidden village.
काय नाश्त्याला?
भेळ आहे, चाय कॉफी बिस्किट.
भेळ, चाय, कॉफी, बिस्किट या ना.
किती दोन?
दोन प्लेट द्या.
त्याला सुकी दे.
त्याच्यातनंच बघूया खातो का मग प्लेट. तर नमस्कार मंडळी, आता सकाळ झाली असा दुसऱ्या दिवशीची. आम्ही आंघोळी वगैरे केलो मस्तपैकी आणि रात्री पाऊस पडून गेलो. तर आता आपण नाश्ता करू जातो. हैसरी लवबर्ड्स वगैरे असतात जाताना रस्त्यात आणि हैसून ह्यो ब्रिज असा, या ब्रिजवरसून जावचा खाली धबधबो म्हणजे पाण्याचो कंटिन्युअस वाहणारो झरो असा, आर्टिफिशियलच असा असं माका वाटतं, कारण की नॅचरल नाही आणि बनवलं नाही असं. पूर्ण रिसॉर्टच्या सभोवती असो पाण्याचो झरो आता. तर ह्या ब्रिजवरसून जातलो आणि थंयसर रिसेप्शन आणि किचन वगैरे असा. तर नाश्ता वगैरे करतलो आता. तर नाश्त्यामध्ये कदाचित मिसळपाव वगैरे असा असा कळला. तर बघूया आता जाऊन काय काय नाश्ता. तवसर ह्यो धबधबो बघा, म्हणजे पाणी वाहतं, धबधबो नाही, धबधबो थंयसर असा. त्या पाणी वाहून थंयसर पूर्ण पाठीमागे जाता. आणि आम्ही तुमका कलाव दाखवलंय. रात्री व्हिडिओ घेता नाही इलो की रात्री खूप बऱ्यापैकी काळोख होतो, म्हणजे सगळा गावच्यासारखा वातावरण असा, त्याच्यामुळे काळोख होतो. आणि जेवण वगैरे मस्त होता. चिकन कढी होती नॉनव्हेजमध्ये, व्हेजमध्ये शिवाची भाजी, भेंडी मसाला चांगला होता. हैसर गेल्यावर बारक्यांका या मस्त असं हे काय काय कोंबडी बिंबडी, बदका किती हो, बदका दी बो सस्ती.
किती शिस्त आहे त्यांच्यामध्ये.
चला चला चला, शाळेत चला, शाळेत चला, चला चला, हा चला. तो बघ एक राहिला तिकडे. हैसर लवबर्ड तसं. चला आता आतमध्ये नाश्ता करूक जाऊया. रुद्रा.
मिसळ पाव आणि पोहे.
दोन.
आलू भाजी.
ते इकडे घे.
थांब भाऊ, गरम आहे. पोहे पण आहेत का?
पोहे, भुर्जी आहे, चहा, कॉफी.
ओके. मिसळ पाव, पुरी, भाजी आहे.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी आणि पोहे.
पोहे आणि भुर्जी.
पोहे आणि भुर्जी. इकडे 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 रुद्र, इकडे. ते जाऊन दे. चला मंडळी, आता नाश्ता करून इलो. तुमका रूम देखवची रवलेली, तर रूम देखवताय. काल थोडीशी देखवलंय पण पूर्ण देखवता नाही. तर ही आमची रूम होती. हयसर समोरच सगळं मस्तपैकी जंगलासारखा वातावरण होता. थंयसर धबधबो असा, थंयसून चालत जाऊक रस्तो असा. तर ही रूम होती. याच्यामध्ये बाहेर असे दोन चेअर आणि टेबल होते. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यावर बेड, सोफा, एक मिनी फ्रीज, TV, ह्यो एक डेस्क होतो. आणि त्याच्यानंतर हयसर मस्त मोठासा वॉशरूम होता, आंघोळी करक, बाथटब, कमोड हात धुण्यासाठी. म्हणजे मस्त चांगली रूम होती, ऐसपैस. आता आम्ही निघतो हयसून. आता सगळी तयारी केलं आणि निघतो. तर जेवण हो मस्त होता. तिन्ही टायमाचा जेवण खूपच चांगला होता, म्हणजे एकदम घरच्यासारखा जेवण होता. तुमका वेगळा काही जेवण मागूचा असतात तर तुम्ही त्यांच्या मेनू कार्डमधून मागवू शकता. आणि बाकी जेवण एवढा चांगला होता की काय मागवची गरजच नाही पडली. तर आता चेकआउट करूया आणि हयसून निघूया. ओके, पुढचा प्रवास बघूया. चला. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो. बाय बाय कर रे, बाय बाय कर आता. हां, तर आता हैसून बॅगा बिगा भरलो, गाडीकडे जाऊया आणि मी मग व्हिडिओ एंड करतोय. चला.